महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनेच्या वतीनं सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात विविध मागण्यांसाठी लेखणी बंद आंदोलन करण्यात येत आहे. जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनेचा समान न्याय व समान संधी या मागणीसह इतर दहा प्रलंबित मागण्यांसाठी गेल्या सत्तावीस वर्षांपासून शासन स्तरावरती प्रलंबित असल्यानं राज्यभर सर्व लेखी कर्मचारी हे गेल्या दोन दिवसांपासून लेखणी बंद आंदोलन सुरू केलं आहे. वरिष्ठ सहाय्यक व सहाय्यक लेखाधिकारी यांचे ग्रेड पे वाढवण्यात यावेत. सहाय्यक लेखाधिकारी यांना राजपत्रित अधिकारी वर्ग दोन हा दर्जा देण्यात यावा. इंदिरा आवास योजना, रोजगार हमी योजना राबवण्यासाठी स्वतंत्र सहाय्य लेखाधिकारी यांचं पद निर्माण करावं, अशा विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनांनी हे आंदोलन सुरू केलं आहे.
आमच्या मागण्या मान्य करा.
यामुळे अ, मार्च एंडचे काम बऱ्यापैकी खोळंबलेले आहे. दररोज अ, कमीत कमी पाच ते दहा कोटीचे व्यवहार जिल्हा परिषद सोलापूरचे ठप्प झालेले आहेत. टोटल राज्यामध्ये दररोज अ, जवळजवळ चारशे ते पाचशे कोटीचे व्यवहार ठप्प झालेले आहेत आणि मार्च एंडचा मार्च एंडच्या दरम्यान जवळजवळ पन्नास टक्के निधी खर्च होतो, त्या तो खर्चही होईल का नाही याबाबत शंका निर्माण झालेली आहे. याबाबत शासनाने तात्काळ लक्ष देऊन आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशा प्रकारची आम्ही अ, सर्वांमार्फत विनंती करतो सी एम साहेब वगैरे सर्वांना.
S B N मराठीसाठी वासिम अत्तार, सोलापूर.